नमस्कार, मी सुनीता पाटील, सुनीता ब्लॉग्स अँड स्टोरीजमध्ये सहर्ष स्वागत करते. ॲक्च्युली पावसात भिजल्यामुळे थोडासा चष्मा माझा ब्लर झालेला असेल. अ, मला दुपारी इन्स्टावरती मेसेज आला की आज फ्रेंडशिप डे आहे, तर अ, आपला एम टी एस परिवार तर नाही आता इथे सध्या, तर मग तू आणि मी करूया का साजरा? म्हणून मग मी आले साजरा करण्यासाठी, कारण ती माझी इकडे वाट बघत होती. आणि ती कोण आहे तुम्हाला दाखवते बरं का. एक ढॅन ढॅन. तर हे आहे आपला एम टी एस परिवारमधला एक सखी. सो स्वाती मला इथे भेटली आणि अ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघा, तिने मला फ्रेंडशिप बँड बांधलेली आहे. तुझं दाखव.
माझं पण फ्रेंडशिप बँड सुनीताने बांधलेलं आहे.
आणि सो अशा पद्धतीने आम्ही आज फ्रेंडशिप डे साजरा केलेला आहे. आपल्या सगळ्या एम टी एस परिवार अ, भरपूर ठिकाणी विखुरलेला आहे, पण आता या पावसाळी वातावरणामध्ये आपण भेटू नाही शकत, कारण ट्रेनचे वगैरे सध्या प्रॉब्लेम्स असल्या कारणाने. सो आम्ही आता इथे आलो आणि मस्तपैकी पाणीपुरीवरती ताव मारलेला आहे. आणि आता मॅडम जरा अं, आपलं काहीतरी अं, देवाधर्माचं सामान खरेदी करत आहे.
खाऊन झालं ना आता देवाधर्माचं.
आधी पोटोबा आणि मग इटोबा. भारी आहे बाबा यांचं दुकान आहे. सो बघून घ्या, जर कोणी इकडे देसलेपाड्याला राहत असेल नजदीक, तर यांनी या दुकानाला नक्की व्हिजिट करा. हे बघा, दाखवते तुम्हाला प्लेस. आपली गाडी चाललेली आहे. हो, हा देसलेपाडा आहे आणि जरा ट्रॅफिक आहे, थोडं बहुत आहे, कारण आज फ्रेंडशिप डे आहे, त्याच्यामुळे सगळीकडे गर्दी असणार आहे. सो अशा पद्धतीने. आणि आपल्या या दुकानामध्ये सध्या अत्तर कॉर्नर सुद्धा सुरू केलेला आहे आणि हा माझ्यासाठी खूप लाडका आहे, कारण मला खूप अत्तर आवडतं. मी खूप खरेदी करत असते. सुगंधित वस्तू मला जाम आवडतात आणि हे नवीन सुरू केलेले आहे आजच्या दिवसामध्ये. सो मी एक पीस तर नक्कीच घेणार आहे. आता घरामध्ये दुकान आहे, कारण आपल्या एका सखीने सुद्धा मला परफ्यूमच्या बॉटल्स पाठवलेल्या होत्या. सो बघा, जर कोणी इथे राहत असेल तर नक्की इकडे येऊन व्हिजिट करा. आणि उद्या माझा वाढदिवस आहे, साजरा तर मी करणार नाही आहे, कारण अं, ज्याने माझा गेल्या वर्षी वा वाढदिवस साजरा केला तोच नाही आहे. सो मूड नाही आहे माझा, पण तरीसुद्धा स्वातीने मला हे गिफ्ट दिलेलं आहे, माझं आवडतं चॉकलेट. Thank you.
Welcome dear.